तर आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी फक्त पाच मिनिटात तयार होणारा पोटभरीचा आणि पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत, जो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतो. तर मुलांना जर डब्यामध्ये रोज रोज भाजी पोळी खायचा कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीने हा नाश्ता तुम्ही त्यांना बनवून देऊ शकता. पोटभरीचा देखील आहे आणि पौष्टिकही आहे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा. त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर हा नाश्ता बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे आपल्याला एक कप बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक चमचा जिरे पावडर घालायची आहे आणि एक मोठा चमचा भरून इथे आपल्याला तीळ घालायचे आहेत. अर्धा चमचा इथे आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हातावर क्रश करून घालायचा म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. सगळ्यात आधी हे कोरडे जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, काकडी, बारीक चिरलेला कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घेऊया आणि सगळं जिन्नस मिक्स करून घेऊया. तर हे सर्व साहित्य पाहून तुम्हाला इथे वाटत असेल की आज आपण बेसनचे धिरडे बनवत आहोत, तर तसं नाही. तर आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवणार आहोत. तर सगळे जिन्नस मिक्स झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून इथे आपल्याला सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या बॅटरमध्ये आपण जो कांदा, टोमॅटो आणि काकडी घातलेली आहे ती आपल्याला किसून न घालता बारीक चिरूनच घालायचं आहे. त्याचं रिझन मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे तुम्ही बघू शकाल इथे आपलं छान असं सरसरीत बॅटर तयार झालेलं आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवूया आणि पुढची प्रोसेस करून घेऊया. तर पुढची प्रोसेस करण्यासाठी इथे मी दोन पोळ्या घेतलेल्या आहेत, ज्या आपल्या रेग्युलर चपात्या असतात त्याच इथे मी दोन चपात्या घेतलेल्या आहेत. तर आजचा नाश्ता मी ह्या चपात्यापासूनच बनवणार आहे. तर शिळ्या पोळ्या इथे आपल्याला वापरायच्या नाहीत, कारण टिफिनसाठी रेसिपी बनवतोय त्यासाठी ताज्या पोळ्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर जे बनवलेलं बॅटर आहे ते आपल्याला यावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. छान असं दाटसर पसरवून घ्यायचं आहे, हलकी लेअर लावायची नाही, छान अशी दाटसर लेअर लावून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा अगदी छान गरम करून घ्यायचा, त्यावरती थोडंसं तेल ब्रश करून घ्यायचं आणि ज्या पोळीवरती आपण बेसनचं बॅटर लावून ठेवलेलं होतं ती पोळी आपल्याला यावरती टाकून घ्यायची आहे. हलक्या हाताने दाबून घ्यायचं. खालची बाजू छान अशी भाजून होते तोपर्यंत आपण वरच्या बाजूने देखील जे बनवलेलं बेसनचं बॅटर आहे ते आपण लावून घेऊया. आणि पोळीवरती बेसनचं बॅटर लावताना जसं की मी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे, थोडंसं दाटसरच लावून घ्यायचं आहे, म्हणजे हा नाश्ता खाताना पोळी पोळी लागत नाही, छान असं बेसनचा देखील स्वाद येतो. तर वरच्या बाजूने देखील हे आपण छान असं पसरवून घेतलेलं आहे. तर एखाद मिनिटासाठी यावरती आपण झाकण लावून ठेवूया, म्हणजे हा नाश्ता छान असा वाफला जातो.
तर एक मिनिटभरानंतर इथे तुम्ही बघू शकाल हलकंसं वरची बाजू देखील कोरडी झालेली आहे. तर आता हा नाश्ता आपण परतून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकाल वरची बाजू छान अशी क्रिस्पी झालेली आहे. तर खालच्या बाजूने देखील हलकंसं भाजून झालं का त्यावरती थोडंसं आपण तेल ब्रश करून घेऊया, म्हणजे छान असं खमंग क्रिस्पी बनून तयार होते. तर तेल लावून झाल्यानंतर परत एकदा त्याची बाजू पलटी करून दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे आपला एक लेअर तयार झालेला आहे. तर आता हे आपण काढून घेऊया आणि एखाद्या जाळीवरती काढून घ्यायचं किंवा कापडावरती काढून घ्यायचं, म्हणजे यामधली वाफ जी आहे ते बाहेर निघून जाते. तर सेम पद्धतीने तव्यावरती परत तेल लावून घ्यायचं आणि चपातीला जे आपण बेसनचं बॅटर लावलंय ती बॅटरची बाजू आपल्याला खालच्या बाजूने करायची आहे आणि खालची बाजू शेकेपर्यंत वरच्या बाजूने देखील बेसनचं बॅटर लावून घ्यायचं आहे. एखाद मिनिटासाठी यावरती झाकण लावून खालच्या बाजूने छान असं वाफून घ्यायचंय. परत त्याची बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील हे आपल्याला छान असं शेकून घ्यायचं आहे. तर आजच्या ह्या बनवलेल्या बॅटरमध्ये दोन पोळ्या आपल्या ह्या बनवून तयार होतात. अगदी परफेक्ट प्रमाण इथे मी सांगितलेलं आहे. तर इथे आपल्या दोन्ही पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर पोळ्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आणि थंड झाल्यानंतरच यावरती आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. तर टोमॅटो सॉस ऐवजी इथे तुम्ही शेजवान सॉस लावून घेऊ शकता किंवा हिरवी चटणी देखील लावून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावरती सॉसेस लावून घेऊ शकता. टोमॅटो सॉस लावून झाल्यानंतर दुसरी बनवलेली पोळी देखील आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्या वरच्या बाजूने देखील आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. तर एका बाजूने तुम्ही हिरवी चटणी आणि एका बाजूने टोमॅटो सॉस लावलात तरी देखील चालेल, पण मी दोन्ही बाजूने टोमॅटो सॉसच लावलेला आहे कारण माझ्या मुलाला टोमॅटो सॉसच आवडतो. त्यानंतर यावरती आपल्याला जी बारीक शेव असते ती आपल्याला यावरती पसरून घ्यायची आहे, म्हणजे वरच्या बाजूने एकदम छान असा क्रिस्पीनेस येतो. तर आता ही पोळी आपण सँडविचच्या आकारामध्येच कट करून घेऊया. तर आज आपण besan chapati sandwich बनवलेलं आहे, जे की चवीला अप्रतिम असं लागते आणि बनवायला देखील अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. खूप जास्त झंझट न करता फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. आणि तुमचे मुलं जर भाजी पोळी खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना बनवून द्या, म्हणजे मुलं देखील खूप आवडीने खातात. रोजच तुमचा डब्बा संपून येईल आणि आईला देखील समाधान वाटेल की आपल्या मुलांनी पोळी खाल्लेली आहे. तर असा हा पौष्टिक पोटभरीचा नाश्ता तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनसाठी एकदा तरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. याआधी देखील मी खूप छान छान टिफिनच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही एकदा नक्की पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे चपाती बेसन सँडविच खाताना अगदी ब्रेड सँडविच सारखंच लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, मग मला सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. यामध्ये जे आपण कांदा टोमॅटो चिरून घाला असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याचं कारण असं की जेव्हा आपण ब्रेड सँडविच बनवून खातो तेव्हा कांदा टोमॅटो काकडीचा जो क्रंच येतो तो क्रंच ह्या पोळीमध्ये सुद्धा यावा, त्यासाठी कांदा, टोमॅटो, काकडी इथे आपल्याला चिरून घालायचं आहे, हेच त्याचं कारण होतं. तर तुम्हाला हे चपाती बेसन सँडविचसुद्धा अगदी ब्रेड सँडविचसारखंच लागेल. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.